ओम श्री परमात्मने नमः. अथ पंचदशोऽध्यायः. पुरुषोत्तम योगः. श्री भगवान उवाच. ऊर्ध्वमूलमधः शाखाम् अश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. श्री भगवान म्हणाले, आदिपुरुष परमेश्वर रूपी मूळ असलेल्या, ब्रह्मदेव रूपी मुख्य फांदी असलेल्या ज्या संसाररूप अश्वत्थ वृक्षाला अविनाशी म्हणतात, तसेच वेदही ज्याची पाने म्हटली जातात, त्या संसाररूप वृक्षाला जो पुरुष मुळासहित तत्वतः जाणतो तो वेदांचे तात्पर्य जाणणारा आहे. अधश्च ऊर्ध्वं प्रसृता तस्य शाखा गुण प्रवृद्धा विषय प्रवाला अधश्च मूल्यानुसन्ततानि कर्मानुबंधीनि मनुष्यलोके. त्या संसार वृक्षाच्या तिन्ही गुणरूप पाण्याने वाढलेल्या तसेच विषयभोगरूप अंकुराच्या देव, मनुष्य आणि पशुपक्षादी योनिरूप फांद्या खाली आणि वर सर्वत्र पसरल्या आहेत. तसेच मनुष्य योनीत कर्मानुसार बांधणारी अहंता, ममता आणि वासनारूप मुळेही खाली आणि वर सर्व लोकात व्यापून राहिली आहेत. न रूपमस्येह तथोपलभ्यते नान्तो न चादिर्न च संप्रतिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असंगशस्त्रेण दृढेन छित्त्वा. या संसार वृक्षाचे स्वरूप जसे सांगितले आहे तसे येथे विचारकाली आढळत नाही, कारण याचा आधी नाही, अंत नाही, तसेच त्याची उत्तम प्रकारे स्थितीही नाही. म्हणून या अहंता, ममता आणि वासनारूप अतिशय घट्ट मुळे असलेल्या संसाररूपी अश्वत्थ वृक्षाला बळकट वैराग्यरूप शस्त्राने कापून तत्पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गतां न निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्ती प्रसृता पुराणी. त्यानंतर त्या परमपदरूप परमेश्वराला चांगल्या प्रकारे शोधले पाहिजे, जेथे गेलेले पुरुष संसारात परत येत नाही आणि ज्या परमेश्वरापासून या प्राचीन संसार वृक्षाची प्रवृत्ती परंपरा विस्तार पावली आहे त्या आदिपुरुष नारायणाला मी शरण आहे. अशा दृढनिश्चयाने त्या परमेश्वराचे मनन आणि निदिध्यासन केले पाहिजे.
निर्माण मोहा जितसंगदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्त कामा द्वन्द्वैर्विमुक्ता सुखदुःख संज्ञे गच्छन्त्य मूढा पदमव्ययं तत्. ज्याचे मान आणि मोह नष्ट झाले, ज्यांनी आसक्तिरूप दोष जिंकला आणि ज्याची परमात्म्याच्या स्वरूपात नित्यस्थिती असते आणि ज्यांच्या कामना पूर्णपणे नाहीशा झाल्या, ते सुखदुःख नावाच्या द्वंद्वापासून मुक्त झालेले ज्ञानीजन त्या अविनाशी परमपदाला पोहोचतात. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावक यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. ज्या परमपदाला पोहोचल्यावर माणसे फिरून या संसारात येत नाही आणि त्या स्वयंप्रकाशी परमपदाला न सूर्य प्रकाशित करू शकतो, ना चंद्र ना अग्नी, तेच माझे परमधाम आहे. ममेवांशो जीवलोके जीवभूत सनातनः मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. या देहात हा सनातन जीवात्मा माझाच अंश आहे आणि तोच प्रकृतीत स्थित मनाला आणि पाचही इंद्रियांना आकर्षित करतो. शरीरं यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वेतानि संयाति वायुर्गंधानि वाशयात्. वारा वासाच्या वस्तूतून वास घेऊन स्वतःबरोबर नेतो, तसेच देहादिकांचा स्वामी जीवात्माही त्या शरीराचा ज्या शरीराचा त्याग करतो त्या शरीरातून मनासहित इंद्रिये बरोबर घेऊन नवीन मिळणाऱ्या शरीरात जातो. श्रोत्रं चक्षुः स्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते. हा जीवात्मा कान, डोळे, त्वचा, जीभ, नाक आणि मन यांच्या आश्रयानेच विषयांचा उपभोग घेतो. उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषा. शरीर सोडून जात असता किंवा शरीरात राहत असता किंवा विषयांचा भोग घेत असता किंवा तीन गुणाने युक्त असताही अज्ञानी लोक ओळखत नाहीत. केवळ ज्ञानरूप दृष्टी असलेले विवेकी ज्ञानीच तत्वतः ओळखतात. यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्त्यचेतसः.
योगीजनही आपल्या हृदयात असलेल्या या आत्म्याला प्रयत्नानेच तत्वतः जाणतात, परंतु ज्यांनी आपले अंतःकरण शुद्ध केले नाही असे अज्ञानी लोक प्रयत्न करूनही या आत्मस्वरूपाला जाणत नाहीत. यदादित्य गतं तेजो जगद्भासयतेऽखिलं यच्चंद्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम्. सूर्यामध्ये राहून जे तेज सर्व जगाला प्रकाशित करते, जे तेज चंद्रात आहे आणि जे तेज अग्नीत आहे ते माझेच तेज आहे असे तू जाण. गामाविश्य च भूतानि धारयाम्याहमोजसा पुष्णामि चौषधी सर्वाः सोमो भूत्वा रसात्मकः. आणि मीच पृथ्वीत शिरून आपल्या शक्तीने सर्व भूतांना धारण करतो आणि रसरूप अर्थात अमृतमय चंद्र होऊन सर्व वनस्पतींचे पोषण ही मीच करतो. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम्. मीच सर्व प्राण्यांच्या शरीरात राहणारा प्राण आणि अपान याने संयुक्त वैश्वानर अग्निरूप होऊन चार प्रकारचे अन्न पचवतो. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिज्ञानमपोहनं च वेदे च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेव विदेव चाहम्. मीच सर्व प्राण्यांच्या हृदयात अंतर्यामी होऊन राहिलो आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि अपोहनही होतात. सर्व वेदाकडून मीच जाणण्यास योग्य आहे, तसेच वेदांताचा कर्ता आणि वेदांना जाणणारा सुद्धा मीच आहे. द्वाविमौ पुरुषो लोके क्षरश्चाक्षर एव च क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते. या विश्वात नाशवान आणि अविनाशीही असे दोन प्रकारचे पुरुष आहेत. त्यामध्ये सर्व भूतमात्रांची शरीरे हा नाशवान आणि जीवात्मा अविनाशी म्हटला आहे. उत्तमः पुरुषस्त्वन्यः परमात्मेत्युदाहृतः यो लोकत्रयमाविश्य बिभर्त्यव्यय ईश्वर. परंतु या दोन्हीपेक्षाही उत्तम पुरुष तर निराळाच आहे आणि जो तिन्ही लोकात प्रवेश करून सर्वांचे धारण पोषण करतो, याप्रमाणेच तो अविनाशी परमेश्वर आणि परमात्मा असा म्हटला जातो. यस्मात्क्षरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः.
कारण मी नाशवान जडवर्ग क्षेत्रापासून तर पूर्णपणे पलीकडचा आहे आणि अविनाशी जीवात्म्यापेक्षाही उत्तम आहे. म्हणून या लोकात आणि वेदांतात पुरुषोत्तम नावाने मी प्रसिद्ध आहे. यो मामेवमसम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद् भजति मां सर्वभावेन भारत. हे भारता, जो ज्ञानी पुरुष मला अशा प्रकारे तत्वतः पुरुषोत्तम म्हणून जाणतो तो सर्वज्ञ पुरुष सर्व रीतीने नेहमी मला वासुदेव परमेश्वरालाच भजतो. इति गुह्यतमं शास्त्रम् इदमुक्तं मया नघ एतद्बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृतश्च भारत. हे निष्पाप अर्जुना, असे हे अतिरहस्यमय गुप्त शास्त्र मी तुला सांगितले आहे. याचे तत्वता ज्ञान करून घेतल्याने मनुष्य ज्ञानवान आणि कृतार्थ होतो. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे पुरुषोत्तम योग नाम पंचदशोऽध्यायः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु. कंटेंट आवडले असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. ओम नमो नारायण.